खुणातील संशयित कारागृहात जाण्यापूर्वी बेडींसह पळाला बिटा परिसरातील खुणातील संशयित लक्ष्मण अण्णा चौगोले राहणार बिटा हा वैद्यकीय तपासणीनंतर कारागृहात जाण्यापूर्वी आवारातूनच बेड्यांसह पळाला शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलेला असून या घटनेनं खळबळ उडाली आहे त्याच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत अधिक माहिती अशी की दोन हजार अठरामध्ये झालेल्या एका खुनात लक्ष्मण चौगुले हा संशयित आहे जिल्हा कारागृहात तो न्यायालयीन कोठडीत होता गेल्या काही दिवसांपासून त्याला लघवीचा त्रास सुरू होता तसेच पायदेखील लोळे पडत होते त्यामुळे सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर हो उपचार करण्यात आले तेथून त्याला कोल्हापूरच्या सी पी आरमध्ये उपचारास पाठवले होते तेथे दोन तीन दिवस दाखल होता त्यानंतर ते त्याला ससून रुग्णालयात उपचारास पाठवण्याची शिफारस केली होती लक्ष्मण याला शनिवारी सकाळी पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी ससूनला नेले तेथे उपचार केल्यानंतर रात्री साडे अकराच्या सुमारास त्याला पोलीस सांगलीत घेऊन येत होते जिल्हा कारागृहात आतमध्ये सोडण्यापूर्वी अंधाराचा फायदा घेऊन लक्ष्मण हा बेड्यांसह हो पळाला त्यामुळे पोलिसांची पळापळ पड़ झाली परंतु अवघ्या काही मिनिटात लक्ष्मण अंधारात पसार झाला होता पोलिसांनी रात्रभर शोध मोहीम राबवली परंतु तो हाती लागला नाही त्यामुळे रविवारी त्याचा सर्वत्र शोध सुरू आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली